मराठी भाषेलाही प्राधान्य द्या, सतीश जारकीहोळी यांना निवेदन. बेळगावसह सीमाभागात लागू करण्यात आलेली कन्नड सक्ती त्वरित मागे घ्या, अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागाच्या वतीने पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. रविवारी सायंकाळी गोकाक मुक्कामी जारकीहोळी यांची बेळगावातील तालुका युवा समितीच्या शिष्टमंडळांनी भेट घेऊन ही मागणी करण्यात आली. मराठी भाषिकांच्या मतावर निवडून आलेल्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींना निवेदन देण्याची मोहीम तालुका युवा समितीच्या वतीने सुरू करण्यात आली असून यापूर्वी महापौर मंगेश पवार यांना निवेदन देण्यात आले होते. त्यानंतर आज सतीश जारकीहोळी यांना या संदर्भात निवेदन देऊन मागणी करण्यात आली. बेळगावसह सीमाभागात होत असलेल्या कन्नड सक्तीला आपण बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने लक्ष घालून कन्नड सक्ती त्वरित मागे घ्यावी, असे निवेदन सादर केले. त्यावेळी अध्यक्ष शुभम शेळके यांनी मराठी भाषिकांच्यावर कानडी सक्ती तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे, तो अयोग्य असून या आदेशातून विवादित सीमाभागाला वगळून अंमलबजावणी करावी, अशी विनंती केली असता पालकमंत्र्यांनी आपण याची माहिती घेऊन योग्य निर्णय घेऊन यावर आपण चर्चा करू, असे त्यांनी आश्वासन दिले. यावेळी कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर उंदरे, खजिनदार व नगरसेवक शिवाजी मंडोळकर, उपाध्यक्ष प्रवीण रेडेकर, चंद्रकांत पाटील, महादेव पाटील पाटील यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
गवर्नमेंट का आदेश आ गया है, शायद आया आया होगा।
हाँ, तो ये सर लिंग्विस्टिक माइनॉरिटी के चीफ सेक्रेटरी आए थे ना, तो उन शिव कुमार आए थे, उनसे मीटिंग हुई थी. उन्होंने गाइडलाइंस दिए थे, रिटन गाइडलाइंस कॉरपोरेशन को और डी सी को, कन्नड़ा के साथ इन हमारे जो माइनॉरिटी राइट्स है उसके हिसाब से हमको मराठी में सब डॉक्यूमेंटेशन दीजिए बोल के.
ठीक है, थोड़ा टाइम दे, देखता हूँ, मुझे पता नहीं है, थोड़ा देखता हूँ, मैं इसी को बात करता हूँ।
जी.
हाँ, देखता हूँ। हाँ, टाइम चाहिए थोड़ा, पता नहीं इसके बारे में अभी सभी।
का मीटिंग है उतना ही. हमारा दिक्कत क्या है, ये एट सिक्सटी फाइव जो क्लेम्ड विलेजेस है डिस्प्यूटेड, वहाँ छोड़ के बाकी सब हंड्रेड परसेंट के तो भी कुछ दिक्कत नहीं है. जब तक सुप्रीम कोर्ट में मैटर पेंडिंग है तब तक यहाँ पे कन्नड़ा लैंग्वेज के साथ मराठी कीजिए, उतना ही रिक्वेस्ट है.
ठीक है, देखता हूँ। हाँ।
आज बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय सतीश जारकीहोळी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. गेल्या दोन आठवड्यामध्ये कन्नड प्राधिकरणाच्या दोन बैठका झाल्या. त्या बैठकांमध्ये शंभर टक्के कन्नड सक्ती करून जिथं महापालिकेमध्ये आणि महापालिकेतले जे कर्मचारी आहेत त्यांच्या त्यांची वाहनं, त्याचबरोबर महापौर आणि उपमहापौरांच्या वाहनांवरचं इंग्रजी नंबर प्लेट सुद्धा काढून शंभर टक्के कन्नडी नंबर प्लेट त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्यासाठी ही जी कन्नड सक्ती आहे ही आमच्या महाराष्ट्रानं दावा केलेल्या विवादित आठशे पासष्ट गावांना वगळून पूर्ण कर्नाटकात त्यांनी खुशाल करावी, त्याच्याबद्दल कुठल्याही मराठी माणसाला आक्षेप असण्याचं कारण नाही. पण ही जी सक्ती आहे ती बेळगावसह सीमाभाग त्यातून वगळण्यात यावा यासाठी आम्ही परवा दिवशी महापौरांना सुद्धा त्या ठिकाणी भेटून हेच निवेदन दिलं होतं. आज पालकमंत्र्यांना सुद्धा त्याच पद्धतीचं निवेदन देऊन त्यांना विनंती केलेली आहे. या प्रकाराबद्दल किंवा त्या बैठकीबद्दल कुठला नवीन आदेश आलाय काय याचा अभ्यास करून याच्यावर नक्कीच काहीतरी ठोस पावलं उचलून आम्ही नक्कीच तुमची तुमच्या निवेदनाचा विचार करू असं आश्वासन त्या ठिकाणी पालकमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. लवकरात लवकर बाकीच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा भेटून ही विनंती करणार आहे, ज्या ज्या मतदारसंघामध्ये मराठी बहुभाषिक लोक आहेत, ज्या मराठी भागातून लोकप्रतिनिधी निवडून येतात, त्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला भेटून त्या त्यांना मतदान करणाऱ्या मराठी भाषिकांसाठी तरी मराठी भाषेचा विचार करावा अशी विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.